अ, गंगापूर नगर परिषदेची अ, लढाई ही प्रतिष्ठित अ, आमदारांची लढाई अ, झालेली आहे आणि या लढतीची चुरस अगदी रंगताना दिसत आहेत. आपल्यासोबत उबाठा गटाचे स्थानिक पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. अ, काय सांगाल भाऊ, अ, गंगापूर अ, नगर परिषदेमध्ये अत्यंत चुरशीची लढाई असताना आपण मतदारांपर्यंत कोणकोणते समस्या घेऊन जातात?
ते पाण्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न इतका बिकट झालेला आहे. चौदा ते ब- पा- चौदा दिवस, पंधरा दिवस, बारा दिवस, बारा दिवसानंतर पाण्या पाणी येतं प्यायला आणि ते सुद्धा स्वच्छ नाही, फिल्टर नाही, नाली मिश्रित, नाल्यातून मिश्रित पाणी येतं. ते पाण्याचा प्रश्न आम्ही आमचा जर नगराचा हित झाला, निवडून येणारची, निवडून आल्यानंतर आम्ही शंभर एक एक शंभर दिवसाच्या आत स्वच्छ पाणी आणि फिल्टर पाणी देणार.
आणि तीन दिवसाला पाणी द्यावे. आम्ही मतदारांना सक- स- समक्ष त्यांच्या डोअर टू डोअर जाऊन भेट भेटी गाठी घेऊन सगळी परिस्थिती सांगतोय, कन्व्हिन्स करतोय, त्यांना पण त्यात समाधान आहे. तर आमच्याकडून सगळे सगळे प्रयत्न आहे की अविनाश भाऊ पाटील गंगापूरचे नगराध्यक्ष कसे होतील. त्यासाठी गंगापूरच्या बऱ्याच अ, समस्या आहे, सर्व जनतेला माहिती आहे आणि तुम्हाला पण माहिती आहे, तुम्ही पण गंगापूरच्या आहात. तर याच्यात तुम्ही पण सर्वजण आम्हाला सहकार्य करा आणि आमच्या माणसाला अध्यक्षपदावर सगळ्या उमेदवार वगैरे निवडून द्या. ही आमची तुम्हाला अ, पत्रकार बंधूंना सर्वांना, गावकऱ्यातील सर्व लोकांना कळकळी विनंती आहे की ह्यावेळेस अविनाश भाऊ जी टीम आहे त्यांना सगळ्यांना यश देऊन त्यांना नगरपालिकेत पाठवा, ही माझी सगळ्यांना अ, विनंती आहे.
आमचे अ, आमचे विरोधी पक्षनेते, जिल्हा प्रमुख श्रीमान अ, श्री अंबादास दादा दानवे त्यांचा आम्हाला सहर सहकार्य आहे. आमचे नेते मा- आमचे नेते चंद्रकांतजी खैरे साहेब त्यांचं पण आम्हाला सर सहकार्य आहे व आम्हाला बाळासाहेब ठाकरेंचे आशीर्वाद, उद्धव साहेबांचे आशीर्वाद, आदित्य साहेबांचे आशीर्वाद, हे सर्वांचे आशीर्वाद घेऊन आम्ही रिंगणात उतरलेलो आहोत. आमचा जो नगराध्यक्षाचा जो चेहरा आहे तो फ्रेश चेहरा आहे, निर्मळ चेहरा आहे एकदम. जनते आम्ही सर्व जनतेला घरोघरी जाऊन भेटत आहोत, त्यांची समस्या आम्ही जाणून घेत आहोत. आम्हाला जनतेची समस्या लक्षात आलेली आहे. आमचा नगराध्यक्ष निवडून हे तर फक्त घोषणा करणारे करतात, आम्ही घोषणा करणारे माणसं नाही. आम्ही सर्वांच्या समस्या सोडवणारे माणसं आहोत व आम्ही निवडून आमचा नगराध्यक्ष झाल्यावर, मशालीचा नगराध्यक्ष, मशाल उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या गटाचा नगराध्यक्ष झाल्यावर आम्ही सर्व प्रभागामध्ये दहाच्या दहा प्रभागामध्ये आम्ही पाण्याच्या टाक्या बसवणार आहोत. पूर्ण दहाच्या दहा प्रभागामध्ये हे आमचं प्लॅनिंग आहे व आम्ही गंगापूरला स्वच्छ व निर्मळ फिल्टर पाणी देऊ. हे आमचं प सर्वात अगोदरचा प्रश्न आमचा पाणी प्रश्न आहे गंगापूरचा. रोगराई पण, घाण पण बरीचशी पसरलेली आहे गंगापूरमध्ये. घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे, त्या बऱ्याचशा ठिकाणी घाण पसरलेली आहे. ठीक खूप भयान परिस्थिती झालेली आहे गंगापूरची. आठ सात ते आठ वर्ष झाले जवळजवळ निवडणूक.
प्रक्रिया थांबलेली आहे. त्याच्यामुळं कोणाचा कोणावर ब- काही ताबा नाहीये. सर्व जे ते मनमानीचा कारभार चालू आहे गंगापूरमध्ये. व आमची ही इच्छा आहे का सर्व गंगापूरच्या जनतेने आमचे अविनाश भाऊ पाटील यांना मशाल या चिन्हावर मतदान करून त्यांना भरघोस मताने निवडून द्यावे, हीच आमची सर्व गंगापूरवासियांना हात जोडून नम्रतेची विनंती.
जनतेतून आपल्याला प्रतिसाद कसा मिळतो?
एकदम उत्तम प्रतिसाद आहे, उत्तम प्रतिसाद आहे.
उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे आम्हाला.
आम्ही प्रत्येक लोकांच्या घरी पोहोचतोय आणि लोक पण समाधानी आहे नवीन चेहरा असल्यामुळे. त्याच्यामुळे आमचा पूर्ण विश्वास आहे की आमचे अध्यक्ष निवडून येतील, अध्यक्ष सगळे नगरसेवक पण निवडून येतील. आमचा पूर्ण ठाम विश्वास आहे. काय
महायुतीत अ, महा महा महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झाली, आपण मनोमिलनासाठी प्रयत्न करणार आहात?
आमचे शंभर टक्के प्रयत्न वरिष्ठांनी केले, त्यात आम्हाला यश आलं नाही याला काही सांगता येणार नाही, कारण वरिष्ठ पातळीवर चर्चा झालेली आहे,
चालू आहे.
चालेल, चालेल.
त्याबद्दल आम्ही काही जास्त बोलू शकत नाही. अजून पण चर्चा चालू आहे.